गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून सदतीस मिनटं. थोडा उशीर झाला आपल्याला, दहा मिनटं झोपलो आपण आणि इथनं निघूया सी एन जी फिल करायला. अर्धे टाकी सी एन जी आहे. काल आपण डॉक्टरकडे गेलो होतो, स्वॅब डे घेतला होता आणि तर आज बोलवू शकतात आपल्याला. अपॉइंटमेंट आजची आहे, आज संध्याकाळी वगैरे कॉल करतो म्हटले, ते ओळखीतच आहेत. तो काल आपण आठशे रुपयाचं काम केलं होतं उबेरमध्ये आणि आठशे रुपयाचं आणखी आठशे पाच रुपयाचं आपण शेअर मार्केटमध्ये काम केलं. तर असं पकडून चला आणि अर्धी टाकीच्या वर सी एन जी आहे, पकडून चला की साडेतीनशे चारशे रुपयाचा सी एन जी गेला असेल, निम्मा पकडा पकडा चारशे रुपयाचा सी एन जी, बघू आता कळलंच. तर साडेतीनशे जरी पकडलं तरी साडेचारशे आपले त्याच्यामध्ये प्रॉफिट आणि आठशे रुपये साडेसातशे त्यामध्ये, तर सात आणि तीन दहा अकरा बाराशे बाराशे रुपयाचं अर्निंग आपलं काल झाले शेअर मार्केटमुळं. सो सगळ्यांनी काही ना काही सेकंड अर्निंग सोर्सचा विचार केला पाहिजे. आता शेअर मार्केट ही अशी गोष्ट आहे की थोडासा वेळ द्यावा लागतो त्याला आणि होऊन जातं. तर आपण त्यामध्ये डिस्कस करूया पुढे. तर ठीक आहे, सी एन जी फिल करायला जातोय, बघूया आपल्याला राईड कोण देतं. ओलाकडनं आपली सुरुवात होती आहे. तर आपल्याला ही तेवढीची राईड दाखवली आहे, दोन point four two point four किलोमीटरचा पिकअप आणि चौदा किलोमीटरची राईड, सोळा किलोमीटरचे दोनशे बारा रुपये दाखवलेत आपल्याला. पटकन ॲक्सेप्ट केली आणि चाललोय कस्टमरला पिक करायला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट, किती फेअर भेटला, किती वेळ लागला. आलोय आपण हिंजवडी फेज टू, कस्टमरला सोडले. तर त्यांचं बिल झालं तर टू एटी सेवन, आपल्याला दिले टू वन वन, दोनशे अकरा. आणि इथनं एक राईड पडली होती उबेरची, पण ते बारा किलोमीटरचा पिकअप आणि अकरा किलोमीटर अकरा मिनिटाचा ड्रॉप, बारा मिनिटाचा पिकअप आणि अकरा मिनिटाचा ड्रॉप, ते काही उपयोगाचं नव्हतं. सो आपण आता चाललोय फेज वनच्या साईडला, रोडच्या साईडला. मेन कारण इथं कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहे, त्यामुळे हा रस्ता बंद आहे एक साईडचा, फेज टूचा. तर बघू आता इथनं कुठं जातोय. इथनं राईड आपल्याला कोण बाहेर काढतं. आता टाइम झालाय सहा वाजून पस्तीस मिनिटं, गाडी चालली एकवीस किलोमीटर, आपला अर्निंग झाले दोनशे अकरा, दहा किलोमीटर दहा रुपये पर किलोमीटरचा रेट आपल्याला भेटतोय. कारण आपण घरचं पण लोकेशन पकडलंय, घरापासून आपण जवळपास पाच सहा किलोमीटर आलो होतो पुढं. तर ठीक आहे, तर इथनं आपण बघू कुठं आपल्याला राईड भेटते. आपण आलोय रेल्वे स्टेशनला, पुणे रेल्वे स्टेशन, आणि कस्टमरला केले आपण ड्रॉप. कस्टमरचं बिल झालं होतं तीनशे अठरा रुपये, आपल्याला दिले तीनशे सव्वीस आणि आधीच्या कस्टमर सॉरी दोनशे सव्वीस आणि आधीचं बिल झाले दोनशे अकरा, टू एटी सेवन झालं होतं त्यांचं. तर टोटल आपलं चारशे सदतीस रुपये आपलं अर्निंग झाले आणि चारशे शेहेचाळीस किलोमीटर गाडी चालली, सात वाजून सव्वीस मिनिटं झालेत. ठीक आहे, आता इथनं फ्रेश होऊ आणि परत आपण कालच्यासारखं नाही वेट करायचं.
तर फ्रेश होऊ आधी आणि गाडी वळून घेऊ आणि पी एन क्यूला नंबरला लागू. जर असेल पटकन नंबर लागणार तर थांबू, नाही तर मग आपण एअरपोर्ट साईडला निघून जाऊ, कारण काल आपला एक तास वेस्ट केला होता या टायमिंगला. तर ठीक आहे, करतो अपडेट. आपल्याला पुणे स्टेशनपासून उबेरकडनं राईड भेटली होती, विरार म्हणून काहीतरी एरिया होता, पण मी एक्सेप्ट केली चारशे काहीतरी दहा का वीस मला फेअर दाखवलं होतं, थर्टी थ्री किलोमीटरची. तर ती होती देहू गाथा मंदिर. तर आपल्याला एक तास लागलाय जवळपास, चारशे आठ रुपये आपल्याला भेटलेत. पाचशे आठ रुपये कस्टमरचं बिल झालं, चारशे दहा का चारशे अकरा रुपये आपल्याला फेअर भेटलाय. पण त्यांनी एक दीड किलोमीटर आत नेलं होतं, म्हणजे त्यांना आयडिया नव्हती, इथली लोकेशन वेगळं टाकलं होतं. सो मी त्यांच्याकडनं पाचशे वीस रुपये घेतलेत, बारा रुपये एक्स्ट्रा घेतलेत. ठीक आहे, जास्त घ्यायला पाहिजे होते पण ठीक आहे, काय आपल्याला पण एम टी जायचं होतं. तर टोटल आपला अर्निंग सव्वा आठशे साडेआठशेच्या दरम्यान झाले. गाडी चालली एक्क्याऐंशी किलोमीटर, आठ वाजून छप्पन मिनिटं झालेत. तर इथं आलोय तर इथं काहीतरी नाश्ता करून घेतो आणि मग परत बघू आपल्याला राईड कोण देते आता इथनं देहूमधनं, करतो अपडेट. आपल्याला देहूतनं राईड पडली तर आपण नाश्ता केलाय, थोडासा चहा नाश्ता केला आणि थोडंसं वेट केलं. तर एक राईड आली होती तळेगाव एम I D सीची, इंडस्ट्रियल एरियाची, तिकडे नव्हतं जायचं, गुंतून राहते परत. आणि आत्ता आणखीन एक आली होती, पण ती दुसरं कोणतरी ॲक्सेप्ट केली वाकडची. आणि आत्ता आणखीन एक आली उबेरकडनंच, तर ही आहे डायरेक्ट हिंजवडीची, दोनशे एकोणऐंशी फेअर दाखवलाय. तर फेअर कमी दाखवला माझ्या हिशोबाने. बघू आता किती किलोमीटर किती आहे ते राईड, तिथं गेल्यावरच कळेल आपल्याला राईड घेतल्यानंतर. आणि दोनशे एकोणऐंशी म्हटलं तर आपल्याला अडीचशे वगैरे भेटतील. तर ठीक आहे, आपण राईड कंप्लीट झाल्यानंतर बघू. आणि हा सगळा आर्मी एरिया आहे देहूमध्ये कॅन्टोन्मेंटचा. तर इकडं लवकर राईड नाही भेटत, कारण वस्ती कमी आहे ना, लोक कमी आहेत. भेटेल तर इकडच्या मंदिराच्या इथंच आसपासच. ठीक आहे, आपल्याला तर भेटली, कारण मी एकदा आलो होतो तर इथनं राईड नव्हती मला, मोशीच्या साईडला थोडंसं गेलो तेव्हा राईड भेटली होती, पण आज भेटून गेली थोडंसं वेट केल्यामुळं. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर बघूया आता किती वेळ लागतो, कारण ऑलरेडी एकदा हिंजवडीला गेलोय आणि आता ही सकाळपासून दुसरी वेळ आहे हिंजवडीची. हरकत नाही, तिकडनं राईड भेटल. मग आपला दिवस बघू किती कुठं संपतोय काय संपतोय ते करतो अपडेट. आलोय आपण हिंजवडीला, एम्बेसी टेक झोनला, कस्टमरला सोडले. त्यांचं बिल झालं होतं थ्री फोर्टी सिक्स, आपल्याला भेटले दोनशे पासष्ट काहीतरी. आणि इथनं बऱ्याच राईड होत्या. तर पुणे स्टेशनची आपण एक राईड पकडली आहे, पण चार किलोमीटरचा पिकअप आहे, कालच्या सारखं, कालच्या नाही मॉर्निंग सारखं, बहुतेक तोच एरिया आहे. एक तास बहुतेक लागल. तीनशे अकरा रुपये दाखवले माझ्या हिशोबाने, तीनशे अकरा तर दोनशे चाळीस किंवा दोनशे तीस वगैरे आपल्याला देतील. ठीक आहे, बघूया किती किलोमीटर आहे आणि किती वेळ लागते. उबेरकडनंच आहे, बॅक टू बॅक राईड आहे त्या.
राईड कंप्लीट तर होईल, पण ठीक आहे. शेअर मार्केट करायलाच वेळ नाही भेटला. मार्केट पण चांगलं पडले, पण माझा सेटअप पण बसत होता, पण वेळ नव्हता माझ्याकडे ट्रेड करायला. ठीक आहे, हरकत नाही. काम आहे, जे काम कन्फर्म आहे ते करतो. कारण त्या एरियामुळे जर देह देहूत मी शेअर मार्केट करत बसलो असतो तर मी तिथं अडकून बसलो असतो. आणि आत्ता करायचं म्हणलं तर इथनं पण बाहेर पडणं गरजेचं आहे. स्टेशनच्या आसपास कसं तिकडनं आपल्याला राईड भेटून जातात, माहिती आहे आपल्याला तो एरिया. तो ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. कस्टमरने राईड कॅन्सल केली आहे, तर बघूया आता की दुसरी राईड आपल्याला कुठे भेटते, करतो अपडेट. ती राईड कॅन्सल झाली आमच्या आधीची आणि आपल्याला लगेचच राईड भेटली परत खराडीची, तो एक्सेप्ट केली. स्टेशनची राईड होती याच्या आधीची. ठीक आहे, हरकत नाही. खराडीची राईड भेटली पण तीनशे अठ्ठ्याहत्तर वगैरे फेर दाखवलाय, साडेतीनशे किंवा तीनशे तीस आपल्याला भेटतील. तीनशे वगैरे तर आहे कन्फर्म. ठीक आहे, बघू किती वेळ लागतो. एक सव्वा तास लागेल माझ्या हिशोबाने खराडीला. ठीक आहे, काम तर आहे. उबेरकडनंच राईड भेटतात बॅक टू बॅक. रॅपिडो ओला तर काय वाजलेच नाही. सकाळचे दोन ओलाचे झालेत आपले आठशे रुपये, चारशे रुपयाचे. करतो अपडेट. खराडीमधनं राईड पडली इथनं आपल्याला डायरेक्ट पी सी एम सीची पिंपरी चिंचवड. तीनशे चौऱ्याण्णव रुपये दाखवलंय, तीनशे रुपये ते भेटतील आपल्या घराच्या इथलीच आहे. आपलं टार्गेट पण पूर्ण होऊन जाईल. मग चार काड्या सी एन जी, एक काडी संपल आणि मग तिथनं आपल्याला घरी जाता येईल किंवा आणखी तिथनी एखादी लोकल राईड मारून आपलं टार्गेट पूर्ण करता येईल. ठीक आहे, आलोय कस्टमरच्या लोकेशनला. दोन मिनिटात येतो बोलले. बहुतेक वेळ लागला तर आपल्याला वेट टाईम पण भेटेल. हरकत नाही. आपण कॉल केलाय, बोलणं झालं आणि कस्टमरने विशेष विचारलंय आधी का ए सी आहे का गाडीमध्ये. तर ए सी तर आहे आपल्याकडे, आपला ऑनच असतो ए सी गाडीमध्ये. ठीक आहे, येतं ते कस्टमर, करतो कॉल नंतर. बघतो अपडेट नंतर करतो. खराडीतनं हिंजवडीला आलोय आपण नरेच्या इथं, फेज टू पासनं आतमधून नरे. तर कस्टमरचं बिल झालं ते पाचशे अठरा आणि आपल्याला भेटले थ्री सेवन्टी सेवन. आणि इथनं लगेचच आपल्याला एक राईड भेटली आहे. संगमवाडीची एक पडली होती पण तिकडं नको, तर आता घरीच जायचं होतं. अठराशे ऐंशी, अठराशे चाळीस आपलं अर्निंग झालेलं आहे. तर इथून आता आपल्याला एक एअरपोर्टची राईड पडली आहे, तुम्ही एक्सेप्ट केली. साडेतीनशे फेर दाखवलाय, तीनशे वगैरे भेटतील आपल्याला. ठीक आहे, मोकळं घरी जाण्यापेक्षा थोडासा होईल स्ट्रेच करू आपण स्वतःला, पण राईड कंप्लीट करू. एअरपोर्टला गेल्यावर करतो अपडेट. आलोय आपण एअरपोर्टपासून घरी आलोय. तर टोटल आपलं अर्निंग झाले बावीसशे पन्नास रुपये. आणि शेअर मार्केटचं पण केलं छोटंसं, गाडी साईडला घेऊन चारशे रुपये तिकडे भेटलेत, म्हणजे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये आपलं झालेले. तर साडेसहाशे रुपयाचं सी एन जी जरी पकडलं तरी दोन हजाराची बचत आज झाली आहे. थोडासा वेळ जास्त लागला, तीन वाजलेत घरी यायला. जे जेवण पण नाही काय नाही, आता जेवतो आणि बाकी बघू. थोडंसं स्ट्रेच केलं स्वतःला, म्हणलं हरकत नाही, एक दिवस स्ट्रेच करायला काय हरकत आहे. तर ठीक आहे, बघा तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडला असेल.